क्रमांक 11301 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ASR Bengaluru city Udyan express platform क्रमांक 1.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव DEVAK KALJI या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहेत. दरवर्षी आम्ही फॅमिली सकट देवदर्शनासाठी बाहेर फिरायला जातो. गेल्या वर्षी आम्ही डहाणूला महालक्ष्मी मातेचं दर्शन करायला गेलो होतो. तसेच विरारला जीवदानी मातेचं दर्शन घ्यायला गेलो होतो. तसेच यावर्षी आम्ही तुळजापूरला भवानी मातेचं दर्शन करणे, अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करणे आणि गाणगापूर येथे श्रीपाद वल्लभ यांचे दर्शन करण्याचा प्लॅनिंग आम्ही केला. तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी कसं जायचं, कुठे राहायचं हे संपूर्ण पाहायला मिळणार आहे. तरी कृपया करून संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आमचे हे देवदर्शन फक्त 2 दिवसांचे होते, शनिवार आणि रविवार. शनिवार रविवारी मुलांना सुट्टी असल्यामुळं आम्ही हा प्लॅनिंग केलेला होता. शनिवार आणि रविवार या 2 दिवशी जायचं ठरल्यामुळे आम्ही सुरुवातीला बसण्यासाठी, ट्रेन पकडण्यासाठी शनिवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इथे 7 वाजता आम्ही टच झालो. तिथून उद्यान एक्सप्रेस सोलापूरला जाते. ती सोलापूरला जाणारी ट्रेन उद्यान एक्सप्रेस ही सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून सुटते आणि सोलापूर इथे 3:30 वाजता पोचते. हे अंतर 455 किलोमीटर आहे. एका व्यक्तीसाठी भाडे 155 रुपये आहे. सोलापूरला उतरल्यानंतर स्टेशनच्या बाहेरला यायचं, पूर्वेला रिक्षा लागलेल्याच असतात. तिथून आपल्याला तुळजापूरला जायचं असेल तर बस डेपोला सोलापूर बस डेपोला जावं लागतं. रिक्षावाले एका सीटचे 20 रुपये घेतात. बाहेर बसेस पण असतात, त्या 10 रुपयात सोडतात. आम्ही रिक्षाला बसलो, तिथून आम्ही सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्याच्यानंतर तिथून तुळजापूरला जाणारी ST bus पकडली. तेथील STचं भाडं एका माणसाचं 81 रुपये आहे. 50 किलोमीटरचं हे अंतर आहे. जवळजवळ 1.5 तास लागतो तिथे पोचण्यासाठी. तिथे गेल्यानंतर आम्ही लगेच दर्शनासाठी मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये तुफान गर्दी होती. शनिवार रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी होती, लाईन भरपूर होती. मंदिराच्या देवदर्शनासाठी 3 मजल्याचे हॉल आहेत. एका रांगेमध्ये 100 माणसं असतील एवढी लांबलचक लाईन असते. अशा 10 लाईन होत्या. पहिला तिसरा मजला, त्याच्या खाली सेकंड, त्याच्या खाली पहिला मजला, अशा सर्व लाईन फिरत फिरत, लाईन फिरत फिरत खाली देवदर्शनासाठी हळूहळू सोडले जाते. 8 वाजता बरोबर देवीची पूजा, धार्मिक विधी केला जातो आणि धार्मिक विधी झाल्यानंतर 8-8:30 वाजता देवीची मूर्ती आडवी करून त्या देवीला झोपवली जाते. तरीही दर्शन चालूच असते. रांगा काही कमी होत नाहीत. या ठिकाणी जर दर्शनाला यायचं असेल तर शनिवार, रविवार किंवा सुट्टीचे दिवस सोडून यायचं. या ठिकाणी तुफान गर्दी असते, दर्शन व्यवस्थित मिळत नाही. या ठिकाणी नुसती खेचाखेची चालू असते. पुजारी, सिक्युरिटी गार्ड हे पूर्ण खेचत असतात. आपण बघू शकतोय रात्रीचा नजारा. तुळजाभवानी मातेचं मंदिर रात्रीच्या वेळेस कसं दिसतंय हे समोर दिसत आहे. हे मुख्य प्रवेशद्वार. दर्शनासाठी जवळजवळ आम्हाला 3.5 तास लाईनमध्ये उभं राहावं लागलं. संध्याकाळी 6:15 वाजता आम्ही लाईन लागली होती. आम्हाला दर्शन करून बाहेर पडायला जवळजवळ 10, 10:15 वाजले होते. आम्ही बाहेर आल्याच्यानंतर तिथे जवळपासच एक भक्तनिवासमध्ये रूम भाड्याने केली होती. त्याचे भाडे अगदी वाजवी होते. 500 रुपयामध्ये आम्हाला तिथे रूम मिळाली होती. सकाळी लवकर फ्रेश होऊन आम्ही परत मंदिरात दर्शनासाठी निघालो. त्यावेळचं दृश्य आपण बघू शकतो. सकाळी 7 वाजता आम्ही दर्शनासाठी गेलो, तरी पण गर्दी भरपूर होती आणि मूर्तीचा धार्मिक विधी चालू होता, अभिषेक चालू होता. आम्ही तसेच बाहेरून मुखदर्शन घेतले. आता तुम्ही बघू शकता मूर्ती आडवी ठेवलेली आहे, तिथं धार्मिक विधी चालू आहे. आम्ही तसंच मुखदर्शन घेऊन आम्ही निघालो.
तुळजाभवानी मातेचा परिसर आपण पाहत आहोत. त्याच्या पाठीमागची बाजू हा मंदिराचा कळस आहे. सकाळी सकाळी सूर्याची सोनेरी किरणे मंदिराच्या कळसावर पडलेले आहेत, आपण बघू शकतो. सुंदर असा कळस आहे. मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे. ही अशी छोटी छोटी मंदिरं आहेत. आमची फॅमिली खरेदी करताना खरेदीचा
180 हो गया। ये 50, पेड़े का 50, 100 रुपये। 50 रुपए का है वो है। ये 40 का है, छोटा 20-20 का है। 40, ये छोटा 20-20 का है। ज्यादा नहीं लगाया भैया तुम्हारे को। ये देखो, ये 20-20 का है, ये 40, ये दो 20-20 का 80, पेड़े का 50 और इसका 50, 180। वो दो क्या फिर?
तुळजाभवानी मातेचं दर्शन करून आम्ही निघालो आता आमच्या रूमवरती. रूममधून बॅगा घेऊन निघणार अक्कलकोटकडे जाण्यासाठी. आपण बघू शकता मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. आम्ही तुळजापूरला जाण्यासाठी निघालो त्यावेळेस सुरुवातीला आम्ही बस डेपोला गेलो. बस डेपोला एक स्लीपर कोच बस लागलेली होती, ती थेट अक्कलकोटला घेऊन जाणार होती. आपण बघू शकता या स्लीपर कोच कशी आहे. सकाळी सकाळी स्लीपर कोच तुळजापूर ते अक्कलकोट आम्हाला स्लीपर बस मिळाली. त्या स्लीपर बसचे एका सिंगल माणसाचं तिकीट होतं 220 रुपये. लेडीजला हाफ तिकीट होतं, त्यांना अर्धे तिकीट लागलं. पण बस एकदम आईसपाईस होती, मस्त प्रवास एकदम शानदार झाला. स्लीपर बस खाली असल्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला. आम्ही नाश्ता पार्सलच घेतलेला होता, त्यामुळे सर्वांनी एकत्र मिळून आम्हाला नाश्ता बसमध्ये खायला जमला. त्याच्यामध्ये आमचा टाईम वाचला.
स्लीपर कोचमधून बाहेर दिसणारे दृश्य तुम्ही बघू शकता. रस्त्याच्या चारी बाजूला बागायती शेती, ऊसाचे मळे, द्राक्षाच्या बागा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
तुळजापूरवरून आपली बस सोलापूरला आलेली आहे. सोलापूर ST आगार आपण बघू शकतो. सोलापूरचा बस डेपो कसा आहे. या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी बसेस जात असतात. Solapur bus depot, Solapur bus depot.
सोलापूर शहराचं दृश्य आपण बघतोय बसमधून. बसमधून बघा कसा सोलापूर सिटी अशी दिसते आहे.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरि जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हरि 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 जय जय विठोबा।
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुळजापूरहून आम्ही अक्कलकोटला आल्याच्या नंतर बस डेपोच्या जवळच मंदिर नाही आहे, मंदिर तिथून 1 किलोमीटर आहे. रिक्षाने जावं लागतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ घेतात.
रिक्षावाले 15 किंवा 20 रुपये.
आपण पाहू शकतो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी लोकांची तुफान गर्दी आहे. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या समोरील बघू शकता तुम्ही. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी होती. सर्वांना सुट्टी असते, ज्याच्या सुट्टीच्या निमित्ताने देवदर्शनासाठी धावून जातात. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी भरपूर गर्दी असते या ठिकाणी. दर्शन व्यवस्थित मिळत नाही, धक्काबुक्की केली जाते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मठाच्या परिसराचा भाग आपण पाहू शकता.
मुंबई येथील श्री स्वामी समर्थांच्या भक्तांनी 40,000 पंचमुखी रुद्राक्षांच्या सहाय्याने सदर स्वामींची मूर्ती बनवलेली आहे, ती पाहू शकतो आपण. खूपच सुंदर असं हे बनवलेले आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतल्याच्या नंतर दुपारी 12:30 वाजता आम्ही <clears throat> Swami Samarth Maharaj महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही गेलो, तर त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड गर्दी होती. 2 हॉल भरून माणसं उभे लाईनमध्ये उभी होती. त्या लाईनीमध्ये राहिलो असतो आम्ही तर जवळजवळ आम्हाला 2 तास तर 2-2.5 तास लागले असते. म्हणून आम्ही लाईनमध्ये न उभे राहता बाहेरच नाश्ता करून बस डेपोला गेलो. बस डेपोला गेल्याच्या नंतर तिथे आम्ही गाणगापूरला जाणारी बस पकडली. कर्नाटक बस डेपोची बस होती गाणगापूरला जाणारी. ती बस पकडून आम्ही गाणगापूरला गेलो. अक्कलकोट येथून गाणगापूर हे 75 किलोमीटर अंतर आहे. 75 किलोमीटर अंतरासाठी बसचं तिकीट एका माणसाला 116 रुपये आहे.
गाणगापूरला आल्याच्या नंतर बस डेपोपासून लगेच रिक्षा पकडून आम्ही संगम तीर्थावर आलो. संगमला येण्यासाठी रिक्षावाले 20 रुपये पर सीट घेतात. तिथे आल्यानंतर तुम्ही तिथल्या परिसरात तुम्ही बघू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या ठिकाणी दोन नदीचा संगम आहे. या संगम तीर्थावरती लोक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलेलं आहे. भीमा आणि अमरजा नदीचा संगम या ठिकाणी आहे. या दोन नदीचा संगम या ठिकाणी होतो. येथे भरपूर मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. या ठिकाणी येऊन लोक पारायण करतात. आपण बघू शकतो हा परिसर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरुचे नाम स्मरावं, दत्तगुरुचे भजन करावं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी पारायण केलं जातं. हा पारायणचा हॉल आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त मंडळी या ठिकाणी पारायणाला बसत असतात. आपण पाहू शकतो. जय श्री गुरुदेव दत्त. समोर आपण पाहत आहोत हे श्री श्रीपाद वल्लभ महाराजांचे मंदिर आहे. त्या दर्शनासाठी आम्ही चाललो आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समोर आपण पाहत आहोत हे गाणगापूरचे श्रीपाद वल्लभ महाराजांचे मंदिर.
पकड पकड पकड.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. संध्याकाळी 6:45ला आम्ही गाणगापूरवरून निघालो गाणगापूर रेल्वे स्टेशनसाठी. तिथे आम्ही <clears throat> 8 वाजता ट्रेन पकडली. हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस ट्रेन होती 8ची, ती आम्ही पकडली आणि कल्याणला सकाळी फिक्स. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही जर मला कमेंट केली, लाईक केली तर मला मेसेज येतो आणि मला समजते की कुणी लाईक केले, कुणी सबस्क्राईब केले. कमेंट नक्की अवश्य करा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी चंद्रकांत जाधव मनपूर्वक हार्दिक आभारी आहे. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.